नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात रायगड टुडे मराठी. जसं की आपल्याला माहिती असेल, काल नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. खालापूर तालुक्यामध्ये अनेक आदिवासी वाडे आहेत व आदिवासींची फार मोठी संख्या जी आहे ती खालापूर तालुक्यामध्ये आहे. काल खालापूर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी, महिला व भगिनींनी एकत्र येऊन खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर हा आदिवासी दिवस साजरा केला. यावेळेला अनेक आदिवासी बांधवांनी आपली पारंपरिक वेशभूषा केली होती आणि ती खरोखर पाहण्यासारखी होती. त्याचबरोबर आदिवासी महिलांनी त्यांची पारंपरिक नृत्य देखील येथे सादर केली. यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष नितीन सावंत तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख व खोपोली शहर प्रमुख सुनील पाटील यांची देखील उपस्थिती होती. आपण पाहूया जरा आदिवासी बांधवांनी खोपोली शहरामध्ये हा जल्लोष कशा पद्धतीने साजरा केलेला आहे.
आदिवासी दिनाच्या या कार्यक्रमाला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे तसेच खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री किशोर पानसरे, त्याचबरोबर माजी नगरसेवक दिलीप पुरी यांनी देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता.
ऑगस्ट आज जागतिक आदिवासी दिवस तसेच आज क्रांती दिवस देखील आहे. आज आदिवासी समाज जो पहिल्यासारखा आदिवासी समाज राहिलेला नाही. आज आदिवासी समाजाने काळाच्या योगानं भरपूर जी आहे ती प्रगती केलेली आहे. आज आपण पाहत असाल तर आदिवासी युवकांना, आज आदिवासी युवकांच्या हातामध्ये आयफोन्स आहेत. आज आदिवासी समाज जो आहे तो सोशल मीडियावरती आहे. हा जो आदिवासी समाज आहे आपला मूळ निवासी आणि या भारताचा खरोखर भारताच्या संस्कृतीचा जो आहे तो मूळ जो मालक ज्याला आपण म्हणतो किंवा भारताची संस्कृतीला जतन करणारा हा जो आदिवासी समाज आहे, आज कर्जत खालापूर मतदारसंघात आज खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ आपण इथे आहोत आणि इथे आज संपूर्ण दोन्ही तालुक्यातील आदिवासी समाज जो आहे तो एकवटलेला आहे आणि त्या संदर्भातच आज आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आदिवासी समाजाचे नेते आज इथे उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आदिवासी समाजाने आज जी प्रगती केलेली आहे आणि त्या प्रगतीला घेऊन आज त्यांच्या मनामध्ये कुठची शंका आहे का की अजून या समाजाची प्रगती व्हायला पाहिजे, सरकार या समाजाची जबाबदारी घेत आहे की नाही घेत आहे, असे जे प्रश्न मनामध्ये आहेत जनतेच्या, त्या संदर्भातच आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सगळ्यात पहिले साहेब, रायगड टुडेवरती आपलं स्वागत आणि सगळ्यात पहिले आपली ओळख.
धन्यवाद. मी मालू निरगुडे, रायगड जिल्हा आदिवासी समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून या रायगड जिल्ह्यामध्ये काम करतो. आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या आदिवासी समाजाचा आत्म अभिमान, आत्मविश्वास आणि आनंदाचा क्षण म्हणजे नऊ ऑगस्ट हा दिवस आहे. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी समाज हा उपेक्षित होता, कुठल्याही प्रकारच्या मुख्य प्रवाहामध्ये येत नव्हता. म्हणून युनो युनोने एक सभा घेऊन त्या सभेमध्ये आदिवासी हा माणूस आहे आणि माणसासारखा जगला पाहिजे, त्याला हक्क आहे, त्याला अधिकार आहे, अशा पद्धतीने पूर्ण राष्ट्रीय संघामध्ये निर्णय घेतला आणि त्या निर्णयामधून निर्णयानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जो जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. आज बऱ्यापैकी एक आदिवासी समाजाला जनजागृती झालेली आहे, त्याचे हक्क, त्याचा अधिकार काय आहेत ही बऱ्यापैकी जाणीव झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचा योगदान ह्या देशासाठी फार मोठं आहे, कारण मूळ निवासी हा आदिवासी आहे आणि ह्या आदिवासीने खूप मोठ्या प्रकारे संघर्ष केलेला आहे. एवढंच नव्हे तर ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीचा खूप मोठं योगदान ह्या आदिवासी समाजाचं आहे. बिरसा मुंडा असतील, राघोजी भांगरे असतील, नाग्या कातकुरे असतील, राया ठाकरे असतील, असे विविध आदिवासी क्रांतिकारक समाजसेवक या आदिवासी समाजाचे होऊन गेले. आणि आज खऱ्या अर्थाने आम्हाला एक अभिमान वाटतो का एक चांगला आमच्यासाठी एक उत्सव, एक आनंदाचा क्षण म्हणजे नऊ ऑगस्ट. आणि ह्या नऊ ऑगस्टच्या कार्यक्रमानिमित्त आपले कर्जत खालापूरचे विद्यमान स्वच्छ प्रतिमेचे असे एक व्यक्तिमत्व म्हणजे नितीनदादा सावंत यांनी अतिशय चांगल्या प्रकारची मदत केली आहे आणि विविध ठिकाणी बॅनरवर लावून आमच्या समाजासाठी बरंचसं काही खर्च पण केलेला आहे आणि ह्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे सुनीलदादा पाटील असतील, पानसरे साहेब आहेत, सगळ्याच विविध क्षेत्रातील या ठिकाणी मान्यवरांनी आमच्या समाजासाठी एक चांगलं योगदान आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जो प्रश्न केला का अजूनही आदिवासी समाजाला म्हणावं तशी प्रगती झालेली नाही, पण त्यांचे हक्क आणि जाणीव त्यांना बऱ्यापैकी जाणीव झालेली आहे. कारण ह्या समाजाने खूप मोठा त्याग केला आहे. जल जंगल असेल, जमीन असेल, अशा विविध प्रकारामध्ये संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षातून आज कुठंतरी त्यांच्या हक्काची आणि त्यांची याची जाणीव होते, त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचबरोबर अजूनही शासनाने म्हणावं तशी ह्या आदिवासी समाजाची प्रगतीकडे वाटचाल केलेली नाही. केवळ योजना आहे या फक्त कागदावर आहेत. अजूनही आदिवासींच्या जमिनीचे प्रश्न जसेच्या तसे आहेत. अजून मूळ मालक ह्या देशाचा मूळ मालक अजूनही त्यांच्या नावावर सातबारे नाहीत, ही शोकांतिका आहे. म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेन की अजूनही आमच्या समाजाला दळी जमीन आहे, पेसा कायदा आहे, विविध प्रकारचे समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आज नऊ ऑगस्ट आदिवासी दिन. कर्जत खालापूरमधील सर्वच माझ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आदिवासी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि माझा मूळ आदिवासी समाज येणाऱ्या दिवसामध्ये मुख्य प्रवाहात कसा येईल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या सुविधापासून या वंचित असलेला समाज, आत्ताच माननीय सांगितलं की आज पण त्यांचे जमिनीचे प्रश्न, जे ते मूळ जमिनीचे मालक असून पण ते त्यापासूनच वंचित आहेत, विविध सुविधापासून वंचित आहेत. तर येणाऱ्या दिवसामध्ये हा समाज मुख्य प्रवाहात कसा येईल यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष काम करेल आणि जे जे हुतात्मे झाले त्या सगळ्याच हुतात्म्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि माझ्या सगळ्याच आदिवासी बांधव असतील, माझे सगळेच सहकारी असतील, या ठिकाणी त्या सगळ्यांना मन त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नऊ ऑगस्ट म्हटल्यानंतर जागतिक आदिवासी दिन आणि त्या क्रांतीवीरांनी क्रांती घडवून आणली, ते सर्व क्रांतीवीरांचा आज क्रांती दिन नऊ ऑगस्ट म्हटल्यानंतर. आणि अशा ह्या दिनी खऱ्या अर्थानं जो मूल ज्यांना समजणार या देशाचं ते म्हणजे आदिवासी समाज. ह्या आदिवासी समाज आज देखील बऱ्याचशा सुविधांपासून वंचित आहे. आज देखील त्या वाड्यापाड्यांमध्ये सुलभ असे रस्ते नाही आहेत. शिक्षणाची साठी त्यांना खूप दूरवर जावं लागतं आणि पाण्यापासून देखील त्यांना खूप लांबवर जावं लागतं आणि म्हणजे ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या देखील त्यांना मिळत नाही. त्यासाठी नक्कीच जी शिवसेनेची भूमिका राहिलेली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी भूमिका राहिलेली, स्वर्गीय बाळासाहेबांची जी भूमिका राहिली, ती नक्कीच त्या ठिकाणी त्या आदिवासी समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तर नक्कीच आमची शिवसेना असेल, पूर्ण सकल मराठा समाज असेल, त्यांच्या पाठीशी एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो.
सर्वांना प्रथमतः जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना आदिवासी बांधवांना बोलता ते मूळ निवासी आहेत. ह्या देशाचे मूळ निवासी म्हणजे मूळ निवासी असल्या कारणामुळे त्यांनी आज ह्या देशासाठी क्रांतिकारांपासून तर आज त्यागापर्यंत तर त्यांचं जे योगदान आहे ते योगदान आपण पाहू शकत नाही. आदिवासी समाजाच्या बाबतीत बोलायला गेलं तर आज शहरीकरण जे होत आहे, शहरीकरणाच्या नावाखाली जे वृक्षतोडी होत आहे आणि जागतिक उष्णता वाढत आहे, तापमान वाढत आहे, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगच्या नावाखाली जे जग टेन्शनमध्ये आहे, पण ते वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं जर काम करत असेल तर ते आमचे आदिवासी बांधव, त्यांनी जंगल वाचवलं आहे. त्यामुळे आज तुम्ही चांगल्या प्रकारचे ऑक्सिजन घेताय आणि चांगल्या प्रमाणे तुम्हाला वातावरण मिळतंय. जर ते आदिवासी लोकांनी जर तुमचं जंगल सुरक्षित नसतं ठेवलं की तुमचं शुद्ध पाणी शुद्ध नसतं ठेवलं, त्या तुम्ही शहरात जा.